कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवपुण्यतिथी निमित्ताने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या 12 एप्रिल रोजी होणाऱ्या किल्ले रायगड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारी 9 एप्रिल रोजी शासकीय विश्रामगृह महाड येथे राज्याचे रोजगार हमी खात्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व प्रमुख विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी भरत गोगावले यांनी मंत्री अदिती तटकरे यांना टोला लगावला आहे.
बऱ्याचशा लोकांना पायी चालत जावं लागणार आहे, काही लोकांना रोपवेने जावं लागेल, परंतु 1 तास ते 1.5 तास अगोदर रोपवे बंद करावा लागतो ते येण्याच्या अगोदर, आणि मग परत रोपवे चालू करावा लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या शिवभक्तांचं पाण्याची व्यवस्था काय, तिथली वॉशरूमची व्यवस्था काय, काय रात्री जर राहणारे असतील त्यांची व्यवस्था काय, आरोग्याची व्यवस्था काय, लाईट इलेक्ट्रिकलची व्यवस्था काय, पाणी म्हणजे सगळ्या ज्या मूलभूत सोयी सुविधा लागतात त्यांची व्यवस्था आमची शासन काय नेमकं करतंय, त्यासाठी खरं म्हणजे ही आढावा मीटिंग होती. आढावा हा पुऱ्या जिल्ह्याचा बनवला जातो, त्यावेळेला डीपीडीसीचा निधी ठरला जातो. लक्षात आलं का? हा असा एकटे कोण तेव्हा पण आम्ही कोणच नव्हतो.